काय असं का पळतोय? आणि ऋषी आला लाजाचा.
दादा मला आणून काढून.
Way, a first time, a first date.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आता वाजलेले 10 आणि आज उठायला आहे ना खूप जास्त लेट झालं, कारण की रात्री ना आम्ही खूप उशिरा झोपलो होतो. रात्री झोपायला आम्हाला 12 वाजले असतील, त्यामुळेच आज उठायला पण लेट झालंय. तसं तर मला लवकर उठायची सवय मी लावली होती, बट ती कंटिन्यू नाही राहिली, कारण की कधी कधी आम्हाला आहे ना रात्रीला खूप जास्त उशीर होतो झोपायला, त्यामुळे. तर उठल्या उठल्या सर्वात आधी तर मी स्ट्रेचिंग वगैरे केलेली आहे. आता मी ना पाणी पिणार आहे. तसं तर मी डेली पाणी प्यायचे, रात्रभर कॉपरच्या ग्लासमध्ये पाणी ठेवते आणि ते पिते, कारण की कॉपरच्या ग्लासमधून पाणी पिल्याने ना आपले बॉडी चांगली होते, हेल्थ चांगली होते आणि स्किनसाठी आणि हेअरसाठी खूप बेस्ट राहतं. तर आता मी फ्रेश वगैरे झालेले आहे आणि आता लागले स्वयंपाकाला, कारण की आज स्वयंपाकाला खूप जास्त लेट झालेलं आहे आणि आज सगळे घरीच आहे ना. तसं पण आम्ही रविवारी ना थोडं लेटच स्वयंपाक करतो आणि आमचं लेटच जेवण होतं. तर आज मी संडे स्पेशल बनवणार आहे मसूरची डाळ, जी की ऋषीची खूप जास्त फेवरेट आहे.
बिलकुल नाही.
हो, आवडते तुला ही डाळ?
हा का?
हा.
अरे पण तिथे काळी असते ना.
अरे मसूरची डाळ आहे ती, आपण खूप दिवस झाले केलेली नाहीये, पण तुला आवडते ही डाळ.
हा का? मग काळी असते ती कोणती असते? काळी आणि पांढरी?
ती उडदाची.
हो का?
उडदाचीच ना? हा, उडदाची.
तुलाच कन्फर्म माहित नाही आणि मला शिकव.
नाही, उडदाची, उडदाची.
अरे तू केस लंबे ठेव बरं का, बघ ते केवढं शेक वाटतं ते कुत्र्याची शेपटी आणि एवढं शेक.
हा ना, हा ना, मला लंबेच करायचे म्हणून तर मी आता त्याला रोज तेल वगैरे लावून भारी ठेवते एकदम. तर आता आहे ना ऋषी हर्षदला काहीतरी वाचायला लावत होता. काय वाचलं रे त्याने?
आखे शब्द, आखे शब्द ना. हे बघ कुठे गेला,
हा, कुठे? इथे कुठेतरी होता.
इथेच कुठतरी होता.
ओके.
चल काय नाही का ओम के, चला चला ओम के
ए ओंकी, तुझे ओंकी दाखव इकडं.
मेरी आंखों में मन झांको. आमचे जेवण झाले आता. अरे पप्पा बाकीचे जेवायला बाकी आहे. आमचे पप्पा बाका स्तब्ध झाले. पप्पाचं मौन व्रत आहे, मौन व्रत.
ते हसणार सुद्धा नाही. मला तरी हसू येतं रागा त्यांना अजिबात हसू पण नाही येत.
कंट्रोल करते,
कंट्रोल करते.
नाही नाही नाही, हसूच नाही येत त्यांना.
कंट्रोल कंट्रोल करते, कंट्रोल करते बाप्पा.
सकाळपासून आहे ना ऋषी बिना शर्टचाच नुसता फिरतोय, कारण की त्यांनी ती ट्रीटमेंट घेतली ना त्याच्यामुळे. काय आहे दाखव ना.
हसायला येतोय थांब,
काय हसायला येतं तुला बाई?
कारण तिकडे पाहिले ते बघ ना, दाखव.
आई, अरे हा ना, सकाळी पण मी दाखवली होती तिथं पाले. ती भांड्यांच्या तिथंच राहते या, काढावी लागणार तिला आता.
कधी आला?
बाहेर आला तोंड धुतलं,
तो बाहेर आला तरी होता का? आणि हर्षद काय म्हणतो, अरे
क्रिकेट नव्हतं का? क्रिकेट नव्हतं का? क्रिकेट नव्हतं का?
काल मी हायड्रा फेशियल केलं ना, तर हर्षद काय म्हणतो, अरे दीदी तू हेड्रा फेशियल केलं ना म्हणे, हेड्रा.
काय ते ते फोम लावला काही तरी, काय लावलं ते?
मजाक केली, मजाक.
दाढी केली तिने. दाढी करायच्या पहिले जी क्रीम लावताना दाढी केली तिने.
तिथं आपल्याकडं पण आहे मग.
हर्षद तू आहे ना तोंड बिंड धुत रे जरा बाहेरून आल्यावर पळ आणि पाणी पी 2 ग्लास
हा धुतो ना रोज.
माग माग मला तर म्हणे मला गोरं व्हायचंय, मला क्रीम दे म्हणे एखादी.
अरे
मग म्हणलं मी जे सांगाल ते ऐकशील ना, तर हा म्हणलं होतं.
पाणी पी. एक तांब्याभर पाणी प्यायचं आणि तोंड धुण्याचं. पळ लवकर 2 मिनिटात. एक तांब्याभर पाणी, पळ पळ लवकर लवकर पळ.
चल बाहेर. एकदम मस्त तोंड धु, पूस त्याला असं मस्त खळखटून, ते घाम आलाय सगळ्या नाकावर.
कसं किती?
पण काय असं का पळतोय? आणि ऋषी, काय झालं हर्षद सांग?
झालं मला आणून काढून.
कुठे गेला, कुठे गेला? तवा हे का कसं खाली गेलं पळून, रागात बघू लागलं. काय केलं त्याने?
त्यांनी काय केलं सांगू का?
हा, सांगा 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 सांगा.
काही नाही केलं, मारलं मी दोघायला फक्त, काही केलं.
हा, मारलं मारलं ना, हसणार आहे का? बाहेर किती छान वातावरण झालंय ना, पण पाऊसच येत नाही आमच्या इथं. काय प्रॉब्लेम आहे यार? येतोय येतोय, लय बारीक बारीक चालू आहे.
चालू आहे ना, बारीक बारीक चालू आहे ना.
जाय आता खेळायला जाय खाली. ए बरा, जातो खेळायला आता, जा, बाय.
काय जाऊ का?
कोणी ओळखतात आहे ना?
हम्म.
कोणी येतं गॅलरीत आलं की एक तरी ओळखतं कोणी न कोणी. मस्त पाऊस चालू आहे बारीक बारीक, लय भारी वाटतंय. तर आता आम्ही दोघं पण तयार झालेलो आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे फ्रीडम टावरला. आपलं जिथे ट्रेडिंगचं ऑफिस आहे त्या साईडला चाललो आहे. आणि ऋषीने असं जे मास्क घातलेलं आहे त्याचं कारण आहे कारण की त्याने खूप सारं मॉइश्चरायझर लावलेलं आहे त्याच्या फेसला, कारण की काल ऋषीने ना एक ट्रीटमेंट घेतली होती, त्यामुळे त्याला ते ना आग मारते थोडंफार फेस. त्यामुळे मग
तो रिझन नाहीये, मी त्याच्यामुळे नाही केलं ते. सगळं रेड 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 झालं आणि असं जळाल्यावर कसं फेस होतो तसं झालेलं आहे माझं सगळं.
हा
असं काळा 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 असे ते सगळं ड्राय ड्राय झाली स्किन. म्हणजे जिथं जिथं ते हे केलं होतं ना काल, काय ग
निडल ट्रीटमेंट काय तर वॅम्पायर फेशियल केलेलं आहे ऋषीने, त्यामुळे रेड रेड फेस झालेला आहे.
हा निडलिंग केलेली अशी फेसवर ना, तर मी आता नाव गेलो विसरून, तर त्याच्यामुळे सगळं असं ब्लॅक झालंय फेस. तर मग ते कव्हर करून घेतलंय मॉइश्चरायझर, कारण बाहेरची हवा आहे ना त्याला बिलकुल लागली नाही पाहिजे.
हे भारी, आपण पूर्ण फेस कव्हर होतं, एकदम भारी दिसतंय. हिरो दिसतंय ते, हिरो
ये कोणसा हिरो रोबोट हुई.
रोबोट आहे रोबोट. तर या ठिकाणी ऋषी ना आपल्या गाडीला चकाचक करतोय मस्तपैकी. एकदा धुवून काढावी लागणार आहे रे तिला.
लय खराब झाली ती. नाही पाऊस पडला ना तरी बऱ्यापैकी स्वच्छ झाली.
हे नाही इथलं चिखल वगैरे फार लागलेला आहे ना, तर एकदा पाण्याने धुवून काढावं लागणार आहे.
चांगली वॉश करू तिला आता.
एक तर आपल्या इथं पाणी पण नाही, नाही तर अशा प्रेशरने पाणी जर मारलं ना तर सर्व निघून जाईल. पण आपल्या इथं पाण्याची कमतरता आहे.
तरी चमकती ना, किती मोठी चमकती तरी पण.
हा वरती एकदम भारी, खालचं म्हणते रे मी, एकदम भारी दिसते ना. ते हेल्मेट का नाही घातलं तू?
कवर मुळे घालतानाच आलं ना.
ओके. तर आता आम्ही आलेलो आहे फ्रीडम टावरला, जिथे काय झाला असं.
वाटले असती ना आता.
तर इथे आपलं आहे ना ट्रेडिंगचं ऑफिस होणार आहे. ऑफिस म्हणजे क्लासेस, ऑफिस वगैरे सर्व होणार आहे. आणि एकदम भारी आता आहे ना खूप जास्त काम झालेलं आहे, एकदम भारी वाटतंय. म्हणजे आता आहे ना सर्व लक्षात येत आहे की इथे असं असं होणार आहे. आता मी तुम्हाला सांगते स्टेप वाईज की कसं काय काय राहणार आहे. या साईडला आहे ना आपला वेटिंग एरिया राहणार आहे, म्हणजेच की सोफा वगैरे येणार आहे या साईडला. या साईडला आपलं टेबल आहे. काय आहे? Okay madam. <laughs> आणि इथे ओके. आणि हा क्लास, हा ही क्लासरूम आहे. या साईडने स्टुडंटची एंट्री होणार आहे आणि ही जी समोरची साईड आहे ना या साईडने लेक्चरर, टीचर त्यांची एंट्री होणार आहे. या साईडला प्लॅटफॉर्म आहे, मस्तपैकी टेबलसुद्धा आहे. इथे सर्व चेअर्स वगैरे येणार आहे. एकदम प्रोफेशनली सर्व होणार आहे. या साईडला बोर्ड वगैरे काय काय येणार ते नाही माहिती अजून. हां ओके.
कधी मीटिंग सुद्धा होऊ शकते, त्या हिशोबाने हे सर्व बनवलेलं आहे. या साईडला टेबल वगैरे. आज आम्हाला तेच डिस्कस करायचं होतं की हे टेबल बरोबर आहे का, साईज वगैरे सर्व बघायचं होतं. सो हे ना थोडे उंच झालेले आहे, तर यांना आहे ना थोडं छोटं करायचं आहे, तर ते करणार आहे. हां, जागा पण म्हणजे इथे जागा राहील ना आपल्याला. हे जर छोटं झालं तर इथे जागा राहील. मेन म्हणजे इथेच जागा पाहिजे, कारण की यायला जायला चांगली जागा राहिली पाहिजे. या साईडला विंडो आहे मस्तपैकी व्हेंटिलेशनसाठी. अँड या साईडला आहे आपली पॅनेट्री एरिया, इथे आहे. त्या साईडला टॉयलेट वगैरे. बापरे, या टॉयलेटमध्ये काय भरलेलं आहे. हा ना, <laughs> इथे डोर वगैरे येणार आहे. इथे सर्व भारी. अजून मला एवढं काही माहिती नाही, बट येणार आहे. येस. अँड मेन म्हणजे तुला माहिती आहे, PVC सर्वात भारी आहे. इतकी ग्रेट दिसते ना PVC, एकदम भारी आहे. स्क्वेअरमध्ये त्याची डिझाईन राहणार आहे, खूप सुंदर अशी PVC राहणार आहे. <laughs>
सगळ्यात भारी म्हटलं तर आमचे कॅबिन असणार.
येस, वरती ना आमची कॅबिन आहे. सो इथून आम्हाला जायचं आहे वरच्या साईडला. सो चला, इथे आहे चेअर, <laughs> सॉरी, सो इथे आहे स्टेअर्स अँड आपण पोचतो डायरेक्ट आमच्या ऑफिसमध्ये. एकदम भारी कॅबिन अशा बनवलेल्या आहे. इथे ग्लास वगैरे येणार आहे. या साईडला ग्लासचा डोअर येणार आहे. इथे पण ट्रान्सपरंट ग्लास राहणार आहे. ट्रान्सपरंट नाही ना, इथे कोणता ग्लास राहणार आहे? ब्लर ग्लास राहणार आहे.
इथे आमचे चेअर असणार.
येस, इथे चेअर्स वगैरे राहणार आहे, इथे सोफा राहणार आहे, इथे PC वगैरे वगैरे खूप साऱ्या गोष्टी. आणि ही वॉल आहे ना एकदम भारी डिझाईन करून घेणार आहे आम्ही. ही वॉल प्लेन राहणार आहे. इथे पण चेअर वगैरे राहणार आहे आणि ही सरांची कॅबिन राहणार आहे.
हा सरांचा कॅबिन.
सो हिला पण त्यांनी त्यांच्या आवडीनुसार डिझाईन केलेलं आहे. आता आमची मीटिंग वगैरे झालेली आहे आणि अश्लेषाची गाडीच गायब झालेली आहे. आम्ही तिच्या साईडलाच गाडी लावली होती आमची, बट तिची गाडी, ए ही गाडी आणली का तू?
अरे तिने वेगळी गाडी आणली आहे.
अरे यार,
मला काय वाटलं नाही तुझी ब्लॅक वाली गाडी आता हरवली
हा ब्लॅक वाली सेम गाडी होती ना तिथे उभी, सेम गाडी होती, आम्हाला वाटलं तीच आहे.
होती तिथं, माहिती आहे का? आम्हाला वाटलं हरवली.
यार काय सापडली.
हे चला ना आपण थोडंसं डिस्कस. तर या दोघी आवऱ्यांना आहे ना आईस्क्रीम खायची होती, सो आईस्क्रीम खाण्यासाठी आलोय. जा आईस्क्रीम घेऊन या तुम्हाला दोघींना, कोकोनट बिकोनट ज्याला लागतं. मी इकडे बसतो बाहेर.
तू पण चल ना, इथे बाहेर बसायचं.
नको नको, मला कसं तरी होतंय, या तुम्ही.
अरे बाहेर लय मच्छर चावतील, मध्येच बसू ना.
कुठं मच्छर आहे मध्ये बघ किती गर्दी आहे, त्यापेक्षा बाहेर मोकळं, या गाड्यावर बसू.
फोन दो मेरा.
दोघी आवऱ्या या ठिकाणी आता आईस्क्रीम खाताय, मला खा पण नाही म्हणत आहे.
हे मी आले आले म्हणले खा म्हणलं.
नुसतं कुत्र्यासारखं समोर घेतला कोण आणि तुम्हाला खा कधी हा का
मी सीताफळ फ्लेवर घेतलेला आणि अरे ते थंड, अरे ते थंड खाल्ल्याने असं जीभ अशी होते.
आता काय घेतला का फंबल होता.
आणि हिने मलाही घेतलाय.
या दोघी इतक्या येड्या आहे माहिती का, हिने घेतला होता मलाई आणि हिने घेतला होता सीताफळ.
हे मग मी,
ही ना 5-10 मिनिटापासून ती आईस्क्रीम खातीये, नंतर ही म्हणती अरे हा तर सीताफळ आहे, आणि हिने मलाही घेतला. वा रे वा, गाढवाला गुळाची चव काय ती, ही मन खरी झाली आज. खरंच चव नाही दोघींना.
अरे पण मी जेव्हा म्हणलं की हा सीताफळ आहे तेव्हा मला म्हणते हा मलाही आहे.
मी खाऊनच नाही बघितलं, मी आता एक बाईक खाल्लंय बघ.
हा ना यार, खातोय.
अवघड.
सो गाईज, तर काल रात्री आम्हाला खूप जास्त उशीर झाला होता झोपण्यासाठी, म्हणजे रात्रीला आम्ही लेट आलो, लगेच जेवण केलं आणि लगेच झोपून राहिले. ब्लॉग घ्यायचं माझ्या लक्षातूनच गेलं, त्यामुळे कालचा ब्लॉग मी आज एंड करते. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all.